नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra State Electricity Transmission, a Government of Maharashtra undertaken company Mahatransco यांच्या आस्थापनेवर इथे मेगा भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्या सेवा योजना जाहिरात क्रमांक दहा दोन हजार चोवीस अंतर्गत अधिसूचना येथे प्रसिद्ध झाली आहे. जाहिरातीचे पदे आहेत वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ वन पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ टू पारेषण प्रणाली ही पदं आहेत. सो ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. एकूण सात परिमंडलसाठी ही भरती इथे होत आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि वाशिम या सात परिमंडलसाठी ही भरती होत आहे. रिक्त पदांचा अनुशेषाचा तपशील खाली दिलेला आहे. तर वरिष्ठ तंत्रज्ञ या पदाचा एकूण जागा ह्या ब्याण्णव आहेत. कास्ट वाईज रिझर्वेशन इथे दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. वरिष्ठ तंत्रज्ञ एकूण ब्याण्णव पदे आहेत. तंत्रज्ञ वन पारेषण प्रणाली यांच्या टोटल एकशे पंचवीस पदे आहेत आणि तंत्रज्ञ टू पारेषण प्रणाली यांच्या टोटल दोनशे पदे आहेत. सो टोटल तीनशे प्लस पदांची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. यासाठीचा एज्युकेशन क्रायटेरिया आपण बघूयात. वेतन श्रेणी यासाठी जी असेल ती इथे दिलेली आहे. तीस हजार आठशे ते अठ्ठ्याऐंशी हजार एकशे नव्वद असेल. तंत्रज्ञ वनसाठी एकोणतीस हजार नऊशे पस्तीस ते ब्याऐंशी हजार चारशे ऐंशी असेल. तंत्रज्ञ टूसाठी एकोणतीस हजार झिरो पस्तीस ते बहात्तर हजार आठशे पंच्याहत्तर हे असणार आहे. इतर भत्तेही इथे दिले जातील. शैक्षणिक अर्हता आपण लक्षात घेऊयात. शैक्षणिक अर्हता व अनुभव एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंतचा वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ वन, तंत्रज्ञ टू या पदांकरिता जो आहे शैक्षणिक अर्हता. तर शिकाऊ उमेदवार कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीज तंत्री, तारतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय शिकाऊ उमेदवार प्रमाणपत्र धारक ते असले पाहिजेत किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीज तंत्री, तारतंत्री व्यवसायातील पाठ्यक्रम पूर्ण केल्यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीज तंत्री, तारतंत्री या व्यवसायातील राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र धारक ते असले पाहिजेत किंवा candidate who have completed a course of a two years duration under the scheme Centre of Excellence Electrical Sector awarded by N C T V T New Delhi यांच्याकडचा course असेल, एक वर्षाचा सहा महिन्याचा ॲडव्हान्स अप्रेंटिसशिप ट्रेनिंग असेल तर त्यांना प्राधान्य या पदासाठी इथे दिलं जाणार आहे. सो सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा एकूण सहा वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. एकूण चार वर्षे अनुभवापैकी तंत्रज्ञ दोन वर्ष या पदाचा आणि दोन वर्ष इतर अनुभव असणं गरजेचं आहे. तंत्रज्ञ वन असेल तर त्यांना दोन वर्षाचा अनुभव या पदाचा असणं गरजेचं आहे. तंत्रज्ञ वन या पदासाठी सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा एकूण चार वर्षाचा आणि तंत्रज्ञ या पदाचा दोन वर्षाचा. तंत्रज्ञ टू या पदासाठी सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा दोन वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सो पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल मर्यादा सत्तावन्न वर्षे आहे. एज लिमिट ही सत्तावन्न वर्षे आहे. कास्ट वाईजसुद्धा त्यात दिलेलं आहे. तुम्ही कास्ट वाईज व्हॅकन्सी असेल तर त्या क्रायटेरियातनं तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. सो अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याचं डिटेल्स इथे दिलेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये वीज तंत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान असेल, पन्नास प्रश्न असतील एकशे दहा मार्क्सला. त्यानंतर सामान्य अभियोग्यता जनरल ॲप्टिट्यूड असेल, त्यामध्ये तर्कशक्ती असेल चाळीस क्वेश्चन वीस मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड टेस्ट असेल वीस क्वेश्चन दहा मार्क्स, मराठी लँग्वेज असेल वीस क्वेश्चन दहा मार्क्स, असे टोटल ऐंशी पार्ट वनचे पार्ट टूचे ऐंशी क्वेश्चन्स चाळीस मार्क्सला असेल. पार्ट वन आणि टू प्लस केले तर एकशे तीस क्वेश्चन एकशे पन्नास मार्क्सला इथे घेतले जातील. एकशे वीस मिनिटं तुम्हाला म्हणजे दोन हवर तुम्हाला या एक्झामसाठी इथे दिले जाणार आहेत. उमेदवाराने दिलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरांना शास्तीदंड म्हणजे पेनल्टी असेल. त्यानुसार त्या प्रश्नाचा विहित केलेल्या एकूण वन फोर्थ किंवा zero point twenty five percent, so one fourth negative मार्किंगसुद्धा या एक्झामला आहे. त्यामुळे जे क्वेश्चन्स तुम्हाला येत असतील तेच क्वेश्चन तुम्ही सॉल्व करणं गरजेचं आहे. परीक्षा केंद्र इथे दिलेल्यापैकी असणार आहे अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर इथे तुम्ही एक्झाम सेंटर तुमचं निवडू शकतात. या एक्झामसाठी खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी तीनशे रुपये फीज असणार आहे.
सो जे कॅन्डिडेट्स यासाठी ॲप्लिकेबल आहेत, ज्यांच्याकडे एन सी टी व्ही टीचं सर्टिफिकेशन आहे, ज्यांनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.